नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक मोठी बातमी. प्रभादेवी येथे गणेशोत्सवाच्या विसर्जन मिरवणुकीमध्ये झालेल्या राड्याप्रकरणी मनात हा राडा राग धरून ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी केल्याचा आरोप Sada Sarvankar यांनी केलेला आहे. सण उत्सवाच्या वेळी अशा घटना होतात हे दुर्दैवी असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तसंच माझ्या हातून कुठलाही गोळीबार झाला नाही, घटनेची माहिती मिळाल्यावर मी तिथे गेलो असं स्पष्टीकरण यावेळी Sada Sarvankar यांनी दिलंय. तर भविष्यात असे वाद टाळले जातील असं देखील त्यांनी म्हटलंय.
मला लायसन्सचं पिस्तूल माझ्याकडे आहे, पण माझ्याबरोबर स्टेनगनवाली ही सगळी जी पोलीस फौज असताना मला अशा प्रकारची काय गरज आहे? मला नाही वाटत हे सगळं खोटं झूट आहे. आता काय करता तुम्ही सोशल मीडियावरती? खरं सांगतो की मी सोशल मीडिया हा माझ्यासाठी एक अज्ञानाचा भाग आहे. मी या भागातला आमदार आहे, मी शिंदे साहेबांबरोबर काम करतोय आणि त्यामुळे मला बदनाम करण्यासाठी वेगवेगळी रणनीती आखली जाते, त्याचाच हा एक भाग आहे. मी कामाने मोठा झालेलो आमदार आहे, मी भांडणं करून मोठा झालेलो नाही. मी सोशल मीडियावरती तसा काही ॲक्टिव्ह नाही किंवा मी बघतसुद्धा नाही ते, पण जे कोणी ॲक्टिव्ह आहेत त्यांनी एकमेकाला सोशल मीडियावरतीच उत्तरं देतात, कोणी जाऊन घरी जाऊन मारत नाहीत. आपण असंख्य गोष्टी बघतोय की सोशल मीडियाला उत्तर सोशल मीडियाने द्यायचं असतं, घरी जाऊन काय मारामारा करायचे असतात का? हे योग्य नाही. दुर्दैवाने ते घडलं आहे. मला असं वाटतं भविष्यात अशा प्रकारच्या कुठले वाद होऊ नयेत अशा प्रकारची काळजी घ्यायला हवी. मला असं वाटतं की मी तसा एका प्रकारचा कुठलाही गुन्हा केलेला नाही, त्यामुळे पोलिसांना जर कोणी प्रेशर आणून अशा प्रकारचं काही गुन्हा दाखल करण्यासाठी करत असतील तर पोलीस आपलं काम करतील. मला असं वाटतं असे प्रकार गुन्हे जे केले नाहीत हे दाखल करणं योग्य होणार नाही.
तर प्रभादेवीमध्ये शिंदे गट आणि शिवसेना कार्यकर्ते आमनेसामने आले होते. यानंतर पोलिसांनी 5 शिवसैनिकांवर गुन्हे दाखल करत अटक केली. यावर आता खासदार अरविंद सावंत यांनी जोरदार टीका केली आहे. आमदार Sada Sarvankar यांच्याकडील पिस्तूलमधून गोळीबार झाला, मात्र तक्रार दाखल करण्यासाठी आलेल्या आमच्या शिवसैनिकांविरोधात गुन्हे दाखल झाले अशी टीका त्यांनी केली आहे. त्यामुळे सत्ताधाऱ्यांची ही गुंडागर्दी सहन केली जाणार नाही, तसंच अशीच गुंडागर्दी सुरू राहिली तर राज्य कसं चालणार असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केला. दुसरीकडे सरवणकरांविरोधात गुन्हा दाखल झाला असून त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे, अन्यथा रस्त्यावर उतरण्याचा इशारा सावंत यांनी दिलाय.
नपेक्षा शिवसेना रस्त्यावर उतरेल आणि मग खरी शिवसेना काय आहे ज्यांना कोणाला पाहायचंय त्यांना कळेल की खरी शिवसेना काय आहे. मला कळत नाहीये की पोलिसांवर कोणता दबाव आहे, राज्याचे गृहमंत्री काय करतायत आणि राज्याचे मुख्यमंत्र्यांचा इतिहास तर आपल्याला माहितीच आहे. तर खरं तर या सगळ्या प्रकारात त्यांना लाज वाटली पाहिजे, राजीनामा दिला पाहिजे, स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे. कायदा सुव्यवस्था पाळण्याचं काम राज्यकर्त्यांचं अधिक असतं. आज राज्यकर्तेच गुंडगिरी करायला निघाले आणि म्हणून राज्यामध्ये जी काही अवस्था निर्माण होते त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. आमच्या लोकांना जो 395चा गुन्हा दाखल तो काढून घ्या अशी आम्ही विनंती केली, त्याला त्यांनी होकार दिलाय. आम्ही वाट पाहतोय किती वेळात सोडतात ते. न पेक्षा जर कायदा सुव्यवस्था बिघडवायचीच असेल राज्यकर्त्यांना तर मग आम्हाला सुद्धा त्याच्या पद्धतीने वागता येतं. कायदा खरं तर आदरणीय उद्धवजी ठाकरेंचं कौतुक करायला पाहिजे. इतका सगळा घाणेरडा प्रकार राज्यात सुरू असताना सुद्धा राज्यात शांतता राहिली की केवळ निव्वळ आणि निव्वळ आदरणीय उद्धवजी ठाकरे यांनी संयमाची भूमिका घेतली म्हणून राहिलेली आहे.
शिंदे गट आणि शिवसैनिकांमध्ये गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये वाद झाला होता. शिंदे गटानं एक व्हिडिओ पोस्ट करून डिवचल्यानं हा वाद झाल्याचा आरोप शिवसैनिकांनी केलाय. आता याचाच एक व्हिडिओ समोर आलेला आहे. या व्हिडिओ नंतरच या दोन्ही गटांमध्ये राडा झाला. दरम्यान आमच्या घरी आमदार Sada Sarvankar हे बंदूक घेऊन आले होते. शिवीगाळ आणि धमकी दिल्याचा आरोप शिवसेना विभाग प्रमुख महेश सावंत यांच्या पत्नीनं केलाय. इतकंच नाही तर तुम्हाला सगळ्यांना बघून घेतो असं पोलीस स्टेशनमध्ये सरवणकर बोलल्याचा आरोप त्यांनी केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
शिवसेना आणि शिंदे गट यांच्यामध्ये राडा झालेला आहे. प्रभादेवीमध्ये हा राडा झाला आणि त्यानंतर शिवसेनेच्या 5 पदाधिकाऱ्यांना dadar पोलिसांनी अटक केलेली आहे. यातीलच शिवसेनेचे विभाग प्रमुख महेश सावंत यांच्या पत्नी आपल्यासोबत आहेत, त्या सगळी माहिती देतील. नेमकं काय घडलं होतं असं एक आरोप केला जातोय की Sada Sarvankar जे आमदार आहेत ते तुमच्या घरामध्ये आले होते.
ते आम्हाला शोधत शोधत त्यांच्या हातामध्ये रिव्हॉल्वर पण होती आणि त्यांचा मुलगा समाधान सरवणकर आणि Sada Sarvankar दोघंही शोधत आम्हाला तिथे आमच्या निवासस्थानी आले, आम्ही जिथे पूर्वी राहतो तिथे. आणि त्यांनी भरपूर शिवीगाळही केली की कुठे गेला, कुठे राहत नाहीत. मग तिथल्या रहिवाशांनी सांगितलं की ते आता इथे राहत नाहीत.
काय संभाषण झालं नेमकं?
संभाषण म्हणजे कुठे गेला महेश असं तसं ह्या खूप खालच्या पातळीवर बोलत होते ते. आणि तिकडच्या रहिवाशांनी सांगितलं की सध्या नाही आम्ही तिथे राहत, कारण आम्ही आता सध्या dadar ला आहोत राहायला. आणि मग त्यानंतर तिथे खाली भर चौकात उभे राहून आई बहीण ह्याच्यावर ना भयंकर म्हणजे अश्लील शब्दात शिवीगाळ केली. म्हणजे जे काय ते करतायत ना ते नक्कीच पात्रतेचे त्यांचं जे पद होतं त्या दृष्टीने धमकी म्हणजे धमकी, ह्या शिवीगाळ करणं म्हणजे काय आहे?
धमकी दिली,
आज आया बहिणींना शिवी देणं, तुम्ही आज
पण त्यांच्या हातात रिव्हॉल्वर होतं, बंदूक होती.
रिव्हॉल्वर होती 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 रिव्हॉल्वर. आणि त्यांनी ते पोलीस स्टेशनमध्ये पण खूप प्रेशराईज केलं माझ्या मिस्टरांना की बघतो मी काय करतो. म्हणजे एवढा त्यांच्यामध्ये ताकद आलेली की मी म्हटलं की काय हे, काय प्रकार आहे हा तुमचा, तुम्ही जे काय हे वागताय हे खरंच खरंच अत्यंत म्हणजे अत्यंत बेकार घडलं काल. कारण
शिवसेनेच्या विभाग प्रमुख यांची पत्नी आपल्यासोबत होती, महेश सावंत यांची पत्नी. त्यांनी असं सांगितलंय की शिंदे गटाचे आमदार Sada Sarvankar हे थेट घरामध्ये आले, त्यांच्या हातात रिव्हॉल्वर होता आणि आम्हाला शिवीगाळ केली, आमच्यावरती कुठेतरी दबाव आणि धमकी देण्याचा सुद्धा प्रयत्न त्यांच्याकडनं केला गेलाय, असा आरोप जो आहे तो आता महेश सावंत यांच्या पत्नीने केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेश काळेसह विशाल पाटील, news 18 lokmat, Mumbai.
दरम्यान महेश सावंत आणि इतर शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांचं कौतुक केलंय. दरम्यान ठाकरे आणि शिंदे गटात झालेल्या राड्यावर महेश तपासे यांनी थेट भाष्य केलं. कुणी अंगावर आलं तर आम्ही शिंगावर घेऊ असा इशारा सावंत यांनी दिला. दुसरीकडे आम्ही निष्ठावंत आहोत तर उद्धव ठाकरेंनी आम्हाला संयम पाळण्यास सांगितल्यानं आम्ही संयम पाळत असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलंय. महेश सावंत यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे. यावेळी उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांचं कौतुक केल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान ठाकरे आणि शिंदे गटात झालेल्या राड्यावर महेश तपासे यांनी आता थेट भाष्य केलं असल्याचं कळतंय. कुणी अंगावर आलं तर आम्ही त्यांना शिंगावर घेऊ असा इशाराच सावंतांनी दिलेला आहे. दुसरीकडे आम्ही निष्ठावंत आहोत तर उद्धव ठाकरेंनी आम्हाला संयम पाळण्यास सांगितल्यानं आम्ही संयम पाळत असल्याचं देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. दोन गटामध्ये राडा झाल्यानंतर महेश सावंत आणि इतर शिवसैनिकांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली. यावेळी उद्धव ठाकरेंनी शिवसैनिकांचं कौतुक केलेलं आहे.
बाकी काय नाही, अंगावर आमची सवय, अंगावर आला तर शिंगावर घ्यायचं.
तुमच्या गटाकडून त्यांना मारहाण झाली असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे.
अशी झाली थोडीफार झाली बाचाबाची नंतर. 395 कलम लावायची गरजच नव्हती, कारण एवढे काय 355 रॉबरी बिबरी असं असं ऐकलं आम्ही. आम्ही काय रॉबरी करायला काय, आम्ही काय म्हणजे दरोडेखोर आहोत काय? सामान्य माणसं. शिंदे गट आणि ठाकरे गट तुम्ही लिहिलेला तिथे, आम्ही काय वैयक्तिक नव्हता. तुम्हाला 2 महिन्यापासून आम्ही पोलिसांना सांगतोय की बाबा त्याच्यावर आवर घाला, आवर घाला, आवर घाला. शेवटी कधीतरी संयम सुटला.
बातमी अमरावतीमधून. अमरावती इथल्या शिवाजी शिक्षण